लऊळ केंद्रात शिक्षण सप्ताहास वैशिष्ट्यपूर्ण साहित्य निर्मिती वापर करून सुरुवात. शासनाच्या परिपत्रकानुसार विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेस चालना मिळण्यासाठी, प्रत्यक्ष अनुभव व कृतीतून शिक्षण मिळण्यासाठी आज शिक्षक व विद्यार्थी मिळून शैक्षणिक साहित्य निर्मिती करून अध्ययन अध्यापन करण्यात आलं. शिक्षण सप्ताहातील आज पहिला दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्व विद्यार्थी, शिक्षक साहित्य निर्मितीत रमून गेले होते. जेवणाच्या सुट्टीचेही भान त्यांना राहिले नव्हते. माझं साहित्य चांगलं झालं पाहिजे यासाठी चढाओढ लागलेली दिसून आली. साहित्य निर्मिती व अध्ययन अध्यापनाची एक वेगळीच अनुभूती सर्वांनी अनुभवली. या सर्व शिक्षक व सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. माढा तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी श्री विकास यादव साहेब व केंद्रप्रमुख दिगंबर काळे यांनी केंद्रातील फरडवस्ती व ढोरेवस्ती या शाळेस भेटी दिल्या.